उलटा चोर कोतवाल को डाटे, नागपुरात काय झालं हे सर्वांनी पाहिलं आहे. चादर जाळली नसती तर नागपूर अशांत झालं नसतं, विजय वडेट्टीवारांचं प्रत्युत्तर. नागपूरमधील दंगलीनंतर हा हिंसाचार आपल्या घरापर्यंत पोहोचेल या भीतीमुळे भाजपने औरंगजेबाच्या कबरीच्या मुद्द्यावर माघार घेतली अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली होती. आणि या टीकेला उत्तर देताना भाजप आमदार संदीप जोशी यांनी सपकाळांवर जोरदार प्रतिहल्ला चढवला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयाच्या कुलुपाला हात लावायची हिंमत कोणाच्याही अंगात नाही. हर्षवर्धन सपकाळांच्या अंगात जोर असेल तर त्यांनी इथे येऊन संघाच्या मुख्यालयाच्या कुलपाला हात लावून दाखवावा, आम्ही इथेच आहोत. नागपूरची दंगल केवळ चार तासात नियंत्रणात आणली गेली. ही दंगल कोणी कशासाठी घडवली हे सगळ्यांना ठाऊक आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी चिथावणीखोर वक्तव्य करण्याऐवजी खरी सद्भावना दाखवावी असंही त्यांनी म्हटलं होतं. विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे की उलटा चोर कोतवाल को डाटे, नागपुरात काय झालं हे सगळ्यांनी पाहिलं. चादर जाळली नसती तर नागपूर अशांत झाला नसता. माचीसची काडी लावायची आणि पळून जायचं. संदीप जोशी म्हणत आहेत की आमचं कुलूप कोण तोडतंय, मात्र आम्ही कोणाचं कुलूप तोडायला आलो नाही. त्यांना सत्तेची मस्ती आहे, सत्ता दूर जाऊ द्या, मग कळेल बुडाला आग लागली की पाणी उकळतं, ते सुरू आहे. वस्तुस्थिती झोमते आहे, सत्य पचनी पचत नाही असा पलटवार त्यांनी केला आहे.
नागपूरमध्ये झालेली घटना आणि सुरुवात कुठून झाली, मग त्यामध्ये जे दोन समाजामध्ये धर्मामध्ये जी काही तेढ निर्माण झाली, वातावरण निर्माण झालं, दंगल निर्माण झाली, त्याला जबाबदार त्या लोकांना कसं धरू शकतो आपण? मी जर सुरुवातच केली नसती तर हिरवी जी चादर आहे त्याच्यावर जे आयात लिहिलं होतं ती जाळायची, तर नागपूर हा अशांत झालाच नसता. म्हणजे आग लावून द्यायची आणि बोंबा बोंबाबोंब मारत बसायचं की आग आम्ही नाही लावली, पुढूनच आली. म्हणजे माचीसची गाडी टाकून द्यायची आणि पळून जायचं. ही नीतीच भाजपाची आहे. भारतीय जनता पक्षाला याच्याशिवाय दुसरं काय दिसतं? त्यांना त्यांचं सरकार म्हणून आलेलं अपयश, देश खड्ड्यात घालण्याची आता खड्ड्यात जातोय, ज्या काही गोष्टी देशामध्ये घडत आहेत, राज्यात होत आहेत, यावरून लक्ष विचलित करणं हा एकमेव पर्याय होता. आता संदीप जोशी जर म्हणत असतील की आम्ही कोण आमचं कुलूप तोडतो, अरे आम्ही कुलूप तोडायसाठी थोडी चालू आहोत. आम्हाला आमचा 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 उद्देश कोणाच्या मुख्यालयाचं कुलूप तोडणं नाही आहे, पण जे विषमता आणि विष पेरलं जात आहे ते विष आम्ही प्राशन करू, तुम्ही नका करू. म्हणून सद्भावना रॅली काढली ना आम्ही. आमच्या अध्यक्षांनी जे काही वक्तव्य केलं ते वस्तुस्थितीला धरून होतं.
आणि ह्यावर काही खूप मोठी चर्चा होईल, डिबेट होईल. पण चॅलेंज देण्याचं काम सध्या ठीक आहे. हत्तीचा बळ सचलाय ना, सत्ता आहे म्हणून सत्तेची जोर बाजूला जाऊ दे, काय गती होईल तुमची तुम्हाला दिसेल. सत्तेच्या झोलीच्या भरोशावर आम्हाला चॅलेंज करता काय? सत्ता आहे म्हणून सत्तेची मस्ती आणि गरमी हे दाखवता काय आम्हाला? ठीक आहे, किती दिवस चालेल? त्या बळावरच तर संपूर्ण सगळं देशामध्ये आकार तुम्ही निर्माण केलं, अशांतता निर्माण केली, हे सगळ्यांना दिसतंय. त्यामुळे काय आणि त्यांची स्वाभाविक आहे, म्हणजे बुडाला आग लागली की वरचं पाणी उकळतं, ते उकळत आहेत. बुडात आग लगावून टाकली लागली आहे, वस्तुस्थिती आहे.
Want to know how these cushioning insoles help you lose more weight with less exercise?
त्यामुळं त्यांना त्या
There is an easy way to get more health and weight loss benefits.
ते कलमावली सदर काढतो.
वस्तुस्थिती जी आहे ती झोंबते ना, खरं झोंबत असतं, सत्य सत्य पचत नाही. आणि झूट बोलणाऱ्या लोकांना सत्य पचण्याचा विषयच नाही. ज्यांची निवड असत्यावर आहे, खोटारडेपणावर आहे, त्यांना या गोष्टी पचवून घेणं शक्य नाही असं मला वाटतं.
Bureau report, S B N Marathi, Nagpur.